नमस्कार, माझे नाव नेहा अरविंद नरवाडे.
नमस्कार, माझे नाव सृष्टी अविनाश कदम.
चला शिकूया प्रयोगातून विज्ञान. आज आपण पाहणार आहोत अदृश्य जादूची भाषा.
त्यासाठी लागणारे साहित्य: लिंबाचा रस, एक मेणबत्ती, एक काडीपेटी आणि एक कोरा कागद.
कृती. आपण पहिल्यांदा मेणबत्ती पेटवून घेऊया. आता आपण काडीने याच्यावर नाव लिहूया. आता आपण हे मेणबत्तीवर धरूया. हे बघा, नाव उमटलेलं आहे.
गुड. नेहा लिहिलं का नेहा?
हम्म.
व्हेरी गुड, खूप छान.
यावरून हे सिद्ध होते की उष्णतेचा लिंबाच्या रसातील सिट्रस आम्लावर परिणाम होऊन आपणास वाचता येण्याजोगे अक्षर दिसतात.
बरं, अजून काय सांगता येईल?
पूर्वीच्या काळी लोक या पद्धतीचा वापर करून संदेश पाठवत, गुप्त संदेश पाठवत.
गुप्त गुप्त संदेश. व्हेरी गुड, खूप छान, अभिनंदन.